हॅलो गाईज, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. आज मी रेसिपीमध्ये बनवणार आहे रस्सेवाली मटरची भाजी. तर त्यासाठी मी काय काय घेणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. मटरच्या भाजीसाठी, रस्सेवाली मटरच्या भाजीसाठी घेतलेत मटर आणि हे कांदा घेतला लांब कापून, टमाटर कापलेत, लसूण घेतले, आलं घेतले, मिरची घेतले. तर यांना ना कढईमध्ये भाजून घ्यायचं आहे. बाकी दुसरं घेतलं आहे मी एक छोटा कांदा बारीक कापून घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे, मिरची बारीक काप कापलेली घेऊन घेत घेतलेली आहे आणि हे हिंग घेतलेलं आहे. बाकी हा मसाल्याचा डब्बा आहे, त्यामध्ये राई, जिरा, धने पावडर, हळदी, मीठ आणि काली मिरची पावडर, तर हे सर्व मसाले यामध्ये आहेत. तर आता पहिलं मी कढईमध्ये तेल घालून घेते. आता यामध्ये मी तेल घालून घेतले. आता मी कांदा घालून घेते फ्राय करायसाठी. फ्राय म्हणजे भाजणी वाटण्यासाठी कांदा मी घालून घेते तेलामध्ये. आता याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता हा कांदा परतून झालेला आहे. आता त्यामध्ये मी टमाटर घालून घेते. टमाटर थोडा वेळ शिजवायला ठेवायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये लसूण, आलं, मिरची, कांदा आणि टमाटरमध्ये घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये ना मी थोडंसं मीठ घालते, अर्धा चमचा मीठ, ताकी टमाटर शिजायसाठी. आता हे टमाटर शिजलेलं आहे. आता त्यामध्ये मिरची, आलं आणि लसूण ते सर्व घालून घेते. थोडं त्याला तेलामध्ये शिजवून घेते. त्यानंतर थंड झाल्यावर त्याला वाटून घ्यायचं आहे. झाकण मारून ठेवते. आता हे मसाला भाजून झालेला आहे, गॅस बंद करते. आता याला मी ताटामध्ये काढून घेते. आता हे मसाला जो भाजून घेतलेला मसाला त्याला थंड करायला ठेवायचा आहे. तो थंड होईपर्यंत मी कढाई गॅस चालू केलं आहे, कढाईमध्ये तेल घालून घेते आणि हा कांदा जो घेतलेला आहे बारीक कापून तो फ्राय करायचा आहे तेलामध्ये. कढईमध्ये तेल घालून घेतले. आता त्यामध्ये जिरं घालून घेते. आता यामध्ये मी कढीपत्ता घालते, त्याचबरोबर कांदा घालून घेते.
आता हे कांदा प-, तेलामध्ये छानपैकी परतून घेतलेला आहे, पाहू शकता याचा कलर. आता ह्यामध्ये सुके मसाले घालते आणि मी हे वाटण वाटून घेतलेलं आहे. त्याआधी मी हिंग घालून घेते, त्याचबरोबर सुके मसाले, हल्दी घालते, धने पावडर, थोडंसं काली मिरची पावडर, थोडं अर्धा चमचा मीठ. अगोदर मी मसाल्यामध्ये मीठ घेतलं होतं. आता हे सर्व सुके मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे. त्याचबरोबर गरम मसाला सुद्धा घेतला आहे. आता यामध्ये मी मसाला घालून घेते. आता याला थोडा वेळ झाकून ठेवते. आता याला उघडून बघते तर मसाला तेलामध्ये फ्राय झालेला आहे. बघू शकता त्याला तेल सुद्धा सुटलेलं आहे. तर अशा पद्धतीने मसाला करून घ्यायचा आहे मटर मटरच्या भाजीसाठी, म्हणजेच रस्सेवाली मटरची भाजी. तुम्ही पण तुमच्या घरी अशा पद्धतीने बनवून घ्या. मी नुसते मटरची भाजी, रस्सेवाली भाजी बनवते. तर अगर त्यामध्ये तुम्हाला पनीर घालायचं असेल तर घालू शकता. मी त्यामध्ये पनीरसुद्धा घालते, पण कालच माझी भाजी शिमला मिरचीची भाजी झाली होती पनीरबरोबर, त्यामुळे आज मी पनीर वापरलेलं नाही आहे. आणि त्याचबरोबर दुसरी वस्तू पण वापरू शकतो, तो म्हणजे सोयाबीन. सोयाबीन पण त्या ह्यामध्ये घालू शकतो मटरबरोबर, पण मी आता नुसतं मटरची भाजी बनवते रस्सेवाली. आता यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. आता या रस्स्याला थोडं उकळी होऊन द्यायचे. उकळ आल्यानंतर मग मटर घालायचे. याला झाकण मारून ठेवते. गॅस फास्ट ठेवलेला आहे. आता ह्या ग्रेव्हीला उकळ आलेली आहे. आता यामध्ये मी हे मटर घालून घेते. आता या मटरला पाच दहा मिनिटं ग्रेव्हीमध्ये शिजवून घ्यायचे. झाकण लावून घेते. पाच दहा मिनिटं ठेवायचं आहे. रस्स्याला छानपैकी उकळ आलेली आहे आणि मटरसुद्धा शिजायला आलेले आहेत. आता यामध्ये दुसरी वस्तू ॲड करते, म्हणजे कस्तुरी मेथी. यामध्ये मी कस्तुरी मेथी थोडी सेकून घेतलेली आहे, म्हणजे भाजून घेतलेली आहे. आता ही यामध्ये मी घालून घेते. ग्रेव्हीसाठी पाणी वापरायचं असेल तर गरम पाणी करून वापरायचं आहे. तर मी आता ह्या टोपामध्ये थोडं गरम पाणी करायला ठेवते, कारण ग्रेव्ही थोडं घट्ट झालेली आहे, तर त्यासाठी मी पाणी गरम करते. आता हे पाणी गरम झालेलं आहे, गॅस बंद करून घेतलेला आहे. तर आता मी हे पाणी ह्यामध्ये घालते.
आता याला दोन मिनटं ठेवते, झाकण लावून घेते. तर आता हे भाजी झालेली आहे, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेते. तर अशी छानपैकी झालेली आहे रसेवाली मटरची भाजी. यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर घालते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.